श्रावण महिन्यात सुवासिनी नागाबरोबर नरसिंह, ज्योती, बुध व बृहस्पती याची पूजा करतात. तसेच मारुतीला दिवे लावण्याचा प्र प्रघातही आहे. सुवासिनी स्त्रिया ज्योतीची पूजा श्रावण महिन्यातील दर शुक्रवारी करतात. पूजेच्या वेळी कापसाची कापसाची गजमाळ व आघाडा व दुर्वा यांची माळ वाहतात. पुराणाचा नैवेद्य पुरणाचा नैवेद्य व आरती करतात. सुवासिनी व लेकूरवाळी स्त्री सवाष्ण म्हणून बोलवतात. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकू आमंत्रण देऊन दूध, साखर व फुटाणे देतात. मुलाबाळांच्या सुखरूपतेसाठी जीवतीची पूजा करण्याची पद्धत आहे. नरसिंह व हनुमान हे मूळचे यक्षदेव हे शक्तीचे प्रतीक मानले जातात. त्यांच्याकडून आपल्या मुलाबाळांना शक्ती मिळावी व दुष्ट प्रवृत्तीपासून त्यांचे संरक्षण व्हावे ही यामागची भावना. बुध व बृहस्पती या बुद्धीच्या देवता, बुद्धिमान शक्तिमान असे आपले बाळ व्हावे व या सर्वांनी याचे संरक्षण करावे यासाठी त्या याच्या प्रतिमांचे पूजन करतात. नागपंचमीच्या दिवशी नागचित्राची पूजा व चार शनिवारी नर नरसोबाची पूजा व मारुतीला पिठाचे दिवे दे घेऊन जातात. चारी बुधवारी बुधाची पूजा व गुरुवारी बृहस्पतीची पूजा करतात. यातील ज्योतीची पूजा नाग पूजेविषयी कहाण्या पण प्रचलित आहेत.